जर मी तुम्हाला म्हटलं या पुरणपोळ्या मी फक्त दहा मिनिटात बनवलेल्या आहेत तर नक्कीच तुमचा विश्वास बसणार नाही. हो, खरंच आहे, कारण पुरणपोळी बनवायचं म्हटलं की खूप सारे भांडे निघतात, पसारा घालावा लागतो, स्टेप्स वापरावे लागतात आणि म्हणूनच पुरणपोळी बनवणं सोपं होण्याकरिता मी आज तुमच्यासोबत पुरणपोळीच्या प्रीमिक्सची रेसिपी शेअर करणार आहे. याचा तुम्ही व्यवसायही करू शकता. तयार झालेलं प्रीमिक्स सहा महिने स्टोअर करू शकत असल्यामुळे हवी तेव्हा गुबगुबीत पुरणपोळी बनवून खाऊ शकता. तर नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. लगेचच पुरणपोळीच्या प्रीमिक्सकरिता सुरुवात करूयात. त्याकरिता सर्वात अगोदर मी दोन कप वजनी प्रमाणात चारशे ते पाचशे ग्रॅम चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतली आहे. ही पहिले आपण स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुवून घेऊयात. डाळ मी डायरेक्ट कुकरमध्येच टाकली होती आणि धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात पाणी. आपल्याला ज्या वेळेला पुरणपोळी बनवायची असते त्यावेळेला आपण कटाची आमटीही बनवतो, पण आज आपण फक्त प्रीमिक्स बनवणार आहोत. त्याकरिता यामध्ये घालतीये चारच कप पाणी, कारण दोन कप चणा डाळ होती त्याकरिता चार कप पाणी पुरेसं होईल. आता या प्रीमिक्सला किंवा पुरणपोळीला रंग छान येण्याकरिता पाव चमचा हळद आणि एक चमचा तेल घालायचे, ज्यामुळे डाळ पटकन आणि मौसूद शिजेल. कुकरचं झाकण लावूयात आणि लगेचच नेहमीप्रमाणेच मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. तुम्ही नेहमी जर फुल गॅस ठेवत असाल तर फुल गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊ शकता. तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपला कुकरही थंड झालेला आहे. शिट्टी वर करून बघायची, बघा हवा जरा सुद्धा शिल्लक राहिलेली नव्हती. आता झाकण खोलून बघितलंय तर आपली डाळ बघा अगदी व्यवस्थित आणि मौसूद शिजली गेली आहे. यातील एखादी डाळ ना तुम्ही अशी बोटांवर दाबूनही बघू शकता. बघा यामध्ये जरा सुद्धा कणी शिल्लक नाहीये, मस्त अशी मौसूद दबली जातीये. आणि यामध्ये मी परफेक्ट प्रमाणामध्ये पाणी घातलेलं असल्यामुळे जरा सुद्धा पाणी देखील शिल्लक राहिलेलं नाहीये. जर तुमच्या डाळीमध्ये पाणी शिल्लक राहिलं असेल तर ही डाळ पहिले उलथवून घ्या एखाद्या चाळणीमध्ये, जेणेकरून यातील एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आता पुन्हा एकदा गॅस चालू केलाय, कारण आपल्याला हे पुरण शिजवून घ्यायचंय नेहमीच्या पद्धतीनेच. तर दोन कप आपली डाळ होती, त्याकरिता मी या ठिकाणी पावणे दोन कप म्हणजेच दीड कप आणि त्यापेक्षा थोडासा जास्त गूळ घेतलाय. तुम्हाला जर जास्तच गोड पुरणपोळी आवडत असेल तर पूर्ण दोन कप गूळ घेतलात तरी देखील चालणार आहे. वजनी प्रमाण अगदी सेमच राहील. चारशे ग्रॅम डाळ असेल तर चारशेच ग्रॅम गूळ घ्यावा लागेल. आता हे दोनही साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात आणि परतवून घेऊयात. सुरुवातीला या गुळाला पाणी सुटेल त्यामुळे हे मिश्रण तुम्हाला सैलसर वाटेल, पण त्यावेळेलाच तुम्हाला अशा पद्धतीचे एखादं मॅशर घ्यायचंय किंवा चमचा घ्यायचा आहे आणि त्याच्या मदतीने ही डाळ छान अशी या गुळामध्ये घोटून घ्यायची आहे.
ज्यामुळे तुम्हाला पुरण दळत बसण्याची जरासुद्धा गरज पडणार नाहीये. कारण आपल्याला या ठिकाणी डाळ जास्तच बारीक व्हावी अशी अपेक्षा नाहीये, फक्त थोडीशी या गुळामध्ये मिक्स झाली तरी देखील पुरेसं आहे. आता तुम्ही म्हणाल की कागदही संपूर्ण प्रोसेस तर सेमच आहे, मग प्रीमिक्स बनवण्याची काय गरज, ताजं ताजं अन्न खाल्लेलं कधीही उत्तमच, हे मला मान्यच आहे. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्याला पुरणपोळी बनवायला वेळ नसतो, नवशिक्या मुली असतात, तर काहींचे मुलं मुली बाहेरगावी राहतात, हॉस्टेलला राहतात, हाताने करून खातात, त्यांना देखील पुरण बनवायला वेळ नसतो. तर अशा वेळेला तुम्ही हे पुरणपोळीचं प्रीमिक्स त्यांना बनवून देऊ शकता, ते आयत्या वेळेला हवं तेव्हा पुरणपोळी बनवून खाऊ शकता. तर बघा, काही वेळ अशाच पद्धतीने पुरण शिजवून घेतल्यानंतर हे खूप छान असं घट्ट झालेलं आहे. यामध्ये एखादं उलथान रोवून बघायचं, हे जरासुद्धा हलत नाहीये, या अर्थी पुरण आपलं अगदी परफेक्ट शिजलं गेलंय. असंच पुरण आपल्याला रेग्युलरच्या पुरणपोळीकरिता देखील शिजवून घ्यावं लागतं. आता हे पुरण आपल्याला जरासुद्धा दळण्याची गरज नाहीये, ते लगेचच एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे. बघा, आपली भांडी देखील कमीच भरली आहे, सोबतच जास्तही फापट पसारा किंवा जास्त स्टेप्स करण्याची देखील गरज पडलेली नाहीये. आता हे पुरण एखाद्या मोठ्या ताटामध्ये काढून घेतलं की अशा पद्धतीने ना पसरवून द्यायचं. या पुरणपोळीच्या प्रीमिक्सची रेसिपी मी तुमच्यासोबत साधारणतः तीन ते चार वर्षांपूर्वी शेअर केली होती. ती मी यूट्यूबवर सर्वात पहिलेच शेअर केली होती, यूट्यूबवर त्या अगोदर कुणीही दाखवलेली नव्हती. ही रेसिपी फार जुनी आहे, त्यामुळे म्हटलं चला पुन्हा एकदा दाखवूयात, जेणेकरून माझ्या ताईंना खूप सारी हेल्प होईल. तर बघा, या पद्धतीने पुरण मी व्यवस्थित असं एकसारखं पसरवून घेतलं. आता हे आपण फॅनखाली किंवा उन्हामध्ये वाळवून घेऊयात. साधारणतः दीड ते दोन दिवसानंतर आपलं हे पुरण अगदी छान असं कडकडीत वाळलं गेलेलं आहे. हे हातावर घेतलं की मस्त असा खुळखुळीत आवाज येतोय ताटाचा. आता यामध्ये घालूयात सुंठ, इलायची आणि बडीशेप यांची पावडर, यामुळे पुरणपोळी आणखी जास्त टेस्टी लागेल. ही पूड पुरण वाळल्यानंतरच घालायची, कारण जर अगोदरच घातली असती तर पुरण वाळताना याचा सुगंध किंवा चव निघून गेली असती. आता हे पुरण व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं करून एका मिक्सरच्या भांड्यात घालायचे. शक्यतो छोटंच मिक्सरचं भांडं वापरा, जेणेकरून हे पटकन आणि व्यवस्थित बारीक दळलं जाईल. आता मिक्सरच्या भांड्यात मावेल इतकं मी पुरण घातलं. आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. तर बघा, आपल्या या पुरणाला किती मस्त असा रंग आलेला आहे आणि एकदम छान असं बारीक स्वरूपात दळलं गेलेलं आहे. आता हे आपण एखाद्या वाटीमध्ये काढून घेऊयात. हे पुरण ना वाळत असताना आणखी एक टिप्स लक्षात ठेवायची, जेव्हा कधी तुम्हाला टाइम मिळेल ना त्यावेळेला पुरण खालीवर करून द्यायचं, जेणेकरून ते पटकन वाळलं जातं. आणि शक्य तेवढं पसरट भांडच वापरायचं किंवा एखादा सुती रुमाल तुम्ही हे पुरण वाळवण्याकरिता वापरला तरी देखील चालेल.
तर बघा या पद्धतीने एकदम बारीक स्वरूपामध्ये आणि कमीत कमी कष्टामध्ये आपलं पुरणपोळीचं प्रीमिक्स या ठिकाणी तयार झालेलं आहे. परफेक्ट टेक्स्चर आलंय. अगदी सहा महिन्यांपर्यंत हवाबंद डब्यात ठेवलं तरी टिकू शकतं. आता या प्रीमिक्सपासून पोळ्या कशा बनवायच्या ते बघूयात. त्याकरिता मी या ठिकाणी एका सुती वस्त्राने गाळून घेतलेलं दोन वाटी गव्हाचं पीठ घेतीये. आता पुरण आणि गव्हाच्या पिठाचं परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं ते देखील मी तुम्हाला पुढे सांगते. पोळीला छान चव येण्याकरिता चिमूटभर मीठही घातलं. आता या कणकेमध्ये अगदी थोडं थोडं करत पाणी घालायचे आणि छान अशी मऊसूत कणिक भिजवून घ्यायची आहे. कणिक तुम्ही जेवढी परफेक्ट भिजवाल ना तेवढी तुमची पोळी मऊ लुसलुशीत आणि चविष्ट तयार होते. पुरणपोळीची कणिक ही नेहमी चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी सैलसरच ठेवायची आणि जास्तीत जास्त मऊसूतही असावी. आता बरेच जण पुरणपोळी मऊसूत होण्याकरिता ना कणकेमध्ये तेल वापरता तर काही जण मैदा वापरता. तर या दोन्हीपैकी एकही साहित्य मी आज वापरणार नाहीये. या कणकेमध्ये मी थेंबभरही तेल वापरणार नाहीये किंवा मग मैदाही वापरलेला नाहीये, तरी देखील ही कणिक छान अशी मऊसूत होण्याकरिता वेगळी ट्रिक सांगतेय. तर त्याकरिता आपल्याला वापरायचा आहे एक चमचा साखर. आता तुम्ही म्हणाल साखर जर अगोदरच पीठ मळताना वापरली तर चालेल का, तर नाही, साखर ही नेहमी सर्वात शेवटीच वापरायची. असं केल्यामुळे आता या बाउलला बघा बऱ्यापैकी कणिक चिकटलेलं होतं ते देखील निघालं आणि त्यासोबत आपण जेवढा वेळ साखर विरघळत नाही तेवढा वेळ कणिक देखील मऊसूत मळून घेतो, छान अशी तिंबवून घेतो. त्यामुळे कणकेला चिकटपणा येतो, मऊसूतपणा येतो. तर साखरेसोबत मी फक्त चमचाभर पाणी वापरलेलं होतं आणि त्यामध्ये कणिक छान अशी तिंबवून घेतलेली आहे. आता यावर झाकण ठेवूयात आणि दहा मिनिटे रेस्ट करिता साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण पुरण कसं मिक्स करायचं ते बघूयात. तर बघा एकदम छोटीशी वाटी भरून मी दोन वाटी पीठ घेतलेलं होतं, त्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये आपल्याला प्रीमिक्स घ्यायचं आहे, म्हणजेच दोन कप प्रीमिक्स घ्यायचं आहे. हा कप माझा मोठा आहे त्यामुळे दोन कप घेतलंय. जर वाटीने घेतलं असतं तर चार कप प्रीमिक्स घेतलं असतं. आता हे प्रीमिक्स मऊसूत होण्याकरिता किंवा ओलसर होण्याकरिता यामध्ये पाणी घालायचंय, पण हे पाणी नेहमी कोमटच वापरायचंय. आणि जर तुम्हाला जास्त गोड पुरणपोळी आवडत असेल तर या पाण्यामध्ये एखादा चमचा साखर विरघळून घेऊ शकता, कारण बऱ्याचदा प्रीमिक्स वाळवल्यानंतर त्यातील थोडीशी गोडी ही रेग्युलरच्या पुरणापेक्षा कमी होते. त्यामुळे आता बघा यामध्ये मी थोडं थोडं करत पाणी घालते आणि हे व्यवस्थित असं भिजवून घेते, मिक्स करून घेते. आता याकरिता अचूक पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं हे मी तुम्हाला जरा वेळातच सांगते. तर बघा आपलं या ठिकाणी अगदी मऊसूत असं पुरण बनवून तयार झालेलं आहे. हे पुरण बनवायला मोजून मला तीन ते चारच मिनटं लागलेली आहे आणि याकरिता मला एक कप पाण्यातील फक्त दोन चमचे पाणी शिल्लक राहिलं असेल एवढं पाणी लागलेलं आहे.
तर बघा, अगदी जर तुम्ही हे प्रीमिक्स अगोदरच बनवून ठेवलेलं असेल तर फक्त दहा मिनिटात तुमची या ठिकाणी पुरणपोळी तयार होते. आता इकडे आपलं काही वेळानंतर हे कणिकही बघा किती छान असं मौसूद भिजलेलं आहे, किती मस्त याची लांबलचक तार तुटत होती. लगेच याच्या पोळ्या बनवायला घेऊयात. त्याकरिता अगदी छोटासा लिंबा एवढा उंडा घ्यायचा, थोडासा कोरडं पीठ लावून आता याला पसरट आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्याला या ठिकाणी उंडा बनवण्याची देखील जरासुद्धा गरज नाहीये, इतकी सोप्या पद्धतीने ही पुरणपोळी तयार होते. छान असं पीठ पसरवून घेतल्यानंतर आता पुरण घ्यायचं. हे पुरण ना कणकेपेक्षा थोडंसं जास्त प्रमाणात घ्यायचं, साधारणतः दुप्पट प्रमाणात घेतलं तरी देखील चालणार आहे. हातावर थोडासा घट्टसर गोल गोळा बनवून घेतला की हे पिठावर ठेवायचे आणि आता हे कणकेसकटच हा उंडा उचलवून घ्यायचा. आता साईडला जे कणिक आलेलं होतं ते वर उचलायचे आणि पुरण आतमधल्या बाजूने दाबत चालायचे. तर बघा आपली आपोआपच अशा पद्धतीची खोलगट वाटी तयार होते. आता जो वरती कडा आलेल्या होत्या त्या अशा पद्धतीने बंद करून घ्यायच्या. बघा किती सहज आणि सोप्या पद्धतीने आपला या ठिकाणी उंडा तयार झाला. आता हा उंडा थोड्याशा कोरड्या पिठात घोळून घ्यायचा आणि नंतर हातावरच पसरट करून घ्यायचा. असं केल्यामुळे आपलं पुरण अगदी छान असं कडेपर्यंत पसरतं. आणि तुम्हाला जर पुरणपोळी लाटण्याची भीती वाटत असेल, फुटण्याची भीती वाटत असेल तर बऱ्यापैकी पोळी आत्ताच पसरली जाते, त्यामुळे लाटायला देखील जास्त येत नाही. आता लाटणं अगदी हलक्या हाताने धरायचे आणि या पद्धतीने पोळी छान अशी गोल गोल फिरवत अलटपलट करत दोन्ही साईडने एकसारखी लाटून घ्यायची, ज्यामुळे दोन्ही साईड एकसारख्या पातळ आकारात तयार होतात. एक साईड जाड तर एक साईड पातळ अशी राहत नाही. पोळी खाताना जास्तच रुचकर लागते. जोपर्यंत आपल्याला आतील पुरण दिसायला लागत नाही तोपर्यंत ही पोळी थोडंफार कोरडं पीठ वापरून लाटून घ्यायची आहे दोन्ही साईडने. तर बघा एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने आपली पुरणपोळी लाटून झाली आहे. ना जास्त पातळ लाटली ना जास्त जाडसर ठेवली आहे. लगेचच भाजून घेऊयात. भाजण्यापूर्वी आपली पोळी पहिलीच असल्यामुळे यावर थोडंसं तूप घालायचं, ज्यामुळे पोळी तव्याला चिकटणार नाही. आता गॅसची फ्लेम फुल करूयात आणि पोळी टाकून घेऊयात. या पोळीला हलकेसे बुडबुडे आले की मगच ही पलटवायची. तर सुरुवातीला उलथण्याने संपूर्ण कडा सैल करून घ्यायच्या आणि मग ही पलटवायची. बघा मस्त अशी पिवळी धमक आपली पोळी दिसतीये. याला तुम्ही गावरान तूप किंवा तेल लावून घेऊ शकता, ज्यामुळे पोळी मऊ लुसलुशीत तयार होईल. आता यामध्ये छान अशी हवा भरायला लागली की पुन्हा एकदा पोळी पलटवून घालायची. तर पुरणपोळी ही नेहमी जास्त वेळेला अलटपलट करायची नाही, नाहीतर मग ती फुटू शकते किंवा वातडही तयार होऊ शकते. पोळी भाजताना नेहमी गॅसची फ्लेम फुलच ठेवायची. तर बघा किती छान अशी मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत फुलणारी आपली ही पुरणपोळी तयार झाली आहे. अगदी कोणी विश्वासही ठेवणार नाही ही पुरणपोळी बनवली आहे आपण प्रीमिक्सपासून. पोळी भाजली गेली की अर्धवट फोल्ड करायची आणि टोपल्यात किंवा ताटामध्ये ठेवून द्यायची.
सेम पद्धतीने दुसरी ही पोळी मी लाटून घेतली आहे. या पोळीमधील पुरण बघा अगदी दिसायला लागलंय आणि हे अगदी व्यवस्थित असं कडेपर्यंत पोहोचलं गेलंय. लगेचच ही देखील पोळी तुम्हाला भाजून दाखवते. अगदी सेम पद्धतीने पोळी लाटेपर्यंत मी गॅसची फ्लेम कमी केली होती, पण ज्या वेळेला पोळी तव्यावर टाकली त्याच वेळेला लगेचच गॅसची फ्लेम फुल केली आहे. आता ही दोन्ही साईडने एकसारखी खमंग भाजून घेऊयात, तेही फुल गॅसवर. जर आता तुमचे मुलं मुली हॉस्टेलला राहत असतील आणि ते पुरणपोळी नेहमी नेहमी मिस करत असतील तर त्यांना तुम्ही अशा पद्धतीने पुरणपोळीचं प्रीमिक्स नक्की बनवून द्या. किंवा जर तुमच्या घरी अचानकच एखादे पाहुणे आले असतील आणि तुम्हाला तेवढासा पुरेसा पुरण शिजवायला वेळ नसेल तर अशा वेळेला हे प्रीमिक्स तुम्ही नक्की बनवून ठेवा. आयत्या वेळेला हवं तेव्हा अगदी दहा मिनिटांमध्ये मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवून खाऊ घाला. बऱ्याचशा महिला घरगुती व्यवसाय करता तर त्यांनी देखील या पद्धतीचं पुरणपोळी प्रीमिक्स बनवून नक्कीच विकू शकता, ज्यामुळे तुम्हालाही फायदा होईल आणि बनवायला देखील फारच सोपं आहे, ना जास्त कष्ट आहेत. तर बघा किती मस्त अशा पिवळ्या धम्मक मऊ लुसलुशीत आपल्या या ठिकाणी पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तर यापूर्वी तुम्ही कधी पुरणपोळीचं प्रीमिक्स ऐकलं होतं का किंवा बनवलंय का? कमेंट्स करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता ही पुरणपोळी तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती सारं यामध्ये पुरण भरलेलं होतं. वरील आवरणही बघा किती मस्त असं मऊ लुसलुशीत आणि पातळ आहे, अगदी तोंडात जाताच विरघळणारं. त्यामुळे मला खात्री आहे आजची ही रेसिपी आणि ही पद्धत नक्की आवडलेली असणार आहे. त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही आजची ही रेसिपी कोणासोबत शेअर करू इच्छिता कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.